ओम काळेश्वरी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक की आपण यूट्यूबला इंस्टाला कोणाला दृष्ट लागली तर दृष्ट कशी काढायची, काय करायचं हे आपण यूट्यूबला इंस्टाला सांगितलेलं आहे. तसंच आता मी तुम्हाला आपण जे दैवत आपल्याला आवडतं ते दैवत आपल्या घरामध्ये बसवतो किंवा आपल्याला कुळाला जे दैवत आहे किंवा आपल्याला कोणत्या देवीचं वारं येतं, देवाचं वारं येतं, आपण ते देवीची मूर्ती, देवाचं वार येत असेल तर देवाची मूर्तीची आपण घरामध्ये अगदी सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या गुरुच्या हाताने त्या देवीचे आपण किंवा देवाचे आपण घरी गेनमाळीचा कार्यक्रम करून किंवा तशीच आपण स्थापना करून बसवतो की आपल्याला एक आवड असते भगवंताची, त्यामुळं. आणि त्या देवीला आणि त्या देवाला आपण छान असं सजवतो. जसं आज मी माझ्या देवारातली ही मांढरची काळूबाई, आई तुळजा भवानी, आई यल्लामा देवी, आई मळगंगा देवी तशी छान पद्धतीने आई साहेबांची सजावट केले, छान साडी घातले, मळवट भरलाय, सर्व अलंकार, दागदागिने, हार, वेणी, सर्व साज शृंगार आई साहेबांचा अगदी छान असा मी केलाय. तर ह्या आई साहेबांचा हा साज शृंगार आपण एवढा छान करतो आणि आपण आपल्या दैवताला अगदी बारकाव्याने निहाळून पाहत असतो. जसं आपलं घरात आपलं जन्मजात बाळ असतं, त्या बाळाच्या प्रत्येक लहान लहान हालचाली त्याची आई आणि त्याचे वडील हे लहान लहान हालचाली त्या बाळाच्या पाहत असतात. तसंच आपण हे देवीचा आज चेहरा हसतोय, आज देवीचा माझा चेहरा पडलाय, आज देवी माझी नाराज दिसते, आज देवी माझी खूप प्रसन्न दिसते, आज माझ्या देवीला ही साडी घातली खूप छान दिसते, देवीचा मी आज हा मळवट भरला हा खूप छान दिसतोय, असं आपण आपल्या देवीला अगदी बारकाव्याने पाहत असतो. तर ह्या देवीला पण आणि इतर आपल्या घरात आपण देवी छान सजवतो, चार जणांना फोटो काढून पाठवतो, चार जणांना देवी आल्या की आमची या घरात देवी पहा असं सांगतो. तर त्यावेळेस आपली देवीला पण नजर लागते, आपली पण दृष्ट लागते आणि इतरांची पण दृष्ट लागते. मग या देवी देवतांना दृष्ट लागलेली काढायची कशी, तर मी तुम्हाला एक साधी पद्धत जी माझ्या गुरूंनी मला शिकवले ती पद्धत मी तुम्हाला सांगतोय. ही अशी नागिनीची 5 पानं घ्यायची, पानं छान अशी हिरवीगार आणि ताजी पानं घ्यायची आणि ती प्रत्येक पान पुसून घ्यायचे. आता मी पाचही पानं पुसून घेतले. तर ह्या पानांना वरच्या पानाला आपण ह्या वरच्या पानाला आपण हे गोडे तेल आहे, हे गोडे तेल ह्या वरच्या पानाला लावून घ्यायचे. हे असं पूर्ण तेल ह्या पानाला आपण लावून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी हे तेल पानांना लावून घेतले. तर असं वरच्या पानाला तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर ह्या खालच्या पानांना पण तेल लावून घ्यायचंय.
तर असं पूर्ण तेल वरच्या आणि शेवटच्या पानाला हे तेल लावून घ्यायचं आहे. हे असं तेल लावलं की त्यानंतर आपण तेलाचा हात मी आता पुसून घेतलाय. त्यानंतर पानाच्या वरच्या बाजूने एक चुनाचा इथं आपल्याला टिपका लावायचा आहे आणि तसाच एक चुनाचा टिपका पानाच्या खालच्या बाजूने इथं लावायचा आहे. त्यानंतर आपण थोडं काजळ घेतले मी आता, हे पहा काजळ आहे, ह्या काजळाचा एक टिपका पानाला वरती लावायचा आहे आणि काजळाचा एक टिपका पानाला खाली लावायचा आहे. जसं लहान बाळाला काजळ लावूनच आपण बाहेर घेतो की बाळाला कोणाची दृष्ट लागायला नको, तर तसं ह्या पानांना आपण चुना आणि काजळ लावले. तर ही आपल्याला एक साधी आणि गावाकडची पद्धत आहे. आता तुम्ही ह्याच्या मागं काय सायन्स किंवा काय असं बोलत असाल तरी तसं काय नाही, पण ही गावाकडची एक जुनी पद्धत आहे आणि त्या पद्धतीनेच आम्ही दृष्ट काढत असतो देवीची. तर ही 7 पानं 5 पानं आहेत, त्याला तेल लावले, चुना काजळ लावले. आता ही देठांची बाजू आपल्याकडं करायची आहे आणि आपल्याकडं देठांची बाजू करून आपण देवीवरून हे 7 वेळा उतरायचे. आईसाहेब कुणाची बघ, शेजारची पाजारची माझी घरातल्यांची येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर दृष्ट लागलेली माझ्या आई काळूबाईची दृष्ट ही निघून जाऊ दे आणि आईसाहेबांचा चेहरा माझा परत पहिल्यासारखा छान असा खुलू दे. तर देवीला आपण दृष्ट काढताना असं बोलायचं आहे की माझ्या देवीला कुणाची नजर दृष्ट लागलेली आहे ती निघून जाऊ दे आणि देवीचा चेहरा माझा परत पहिल्यासारखा खुलू दे. आपण असं बोलून नंतर ही पानं आपण गॅसवरती जाळायची आहेत. तर ही पानं आपण गॅसवरती जाळायची आहेत. तर आता मी गॅसवरती पानं जाळण्यासाठी चाललोय. तर आता मी सर्वप्रथम गॅस पेटवून घेणार आहे आणि गॅस पण फुल करायचा आहे आणि फुल गॅसवरती ही पानं आपल्याला आवाज येईपर्यंत जाळायची आहे. तर ही पानं आपण एकदम सावकाश त्याच्यावरती ठेवायच्यात आणि पानं बघा तडा तडा वाजतात, कारण दिवेला तेवढी आपल्या दृष्ट झालेली आहे. तर ही पानं तडा तडा वाजली की नंतर ही पानं चांगली जरा थोडी काळी होऊन द्यायची आणि पानं चांगली वाजल्याच्या नंतर ही पानं आपण नंतर गॅसवरची काढायच्यात आणि ही पानं गार झाली की मग ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्यात. जर आपल्याजवळ वाहतं पाणी नसेल तर आपल्या दारामध्ये किंवा आजूबाजूला कुठं शेती असेल किंवा झाडं लावलेले असतील तर मातीमध्ये तुम्ही पुरलं तरी चालेल. तर ह्या अशा पद्धतीने आपण दृष्ट काढायचे आणि आता त्या दृष्टीला ही पानं ज्यावेळेस पेटणार आहेत, पूर्ण पानं जळाली की त्याचं जे पानाचं जे करप आहे ते काळं होणार आहे. तर ती थोडीशी राख घ्यायची आणि ती राख आपण देवीच्या कपाळाला लावायची की माझ्या देवीची दृष्ट निघून जाऊ दे म्हणून ती राख देवीच्या कपाळाला त्या ठिकाणी आपण लावायची आहे. तर आता ही पानं जळलेली आहेत, तर ही पानं मी एका थोडीशी साईडला घेतोय, कारण तुम्हाला व्हिडिओ खूप मोठी व्हायला नको, त्याच्यामुळे मी थोडक्यामध्ये सांगत आहे. आणि ह्या पानांची आपण ह्या असं म्हणजे पानाचं जळलेली थोडीशी राख आहे ना, ती राख आणून आपण देवीच्या कपाळाला लावायची, माझ्या देवीची दृष्ट निघून जाऊ दे. हा का, अशा पद्धतीने तुम्ही दृष्ट काढा. मी नवीन नवीन व्हिडिओ करून यूट्यूबला सोडत आहे. तुम्हाला आवडल्या व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि तुमचे जवळचे जे असतील देवी भक्त, देवी उपासक, त्यांना देवीची दृष्ट कशी काढायची हे माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येकाला पाठवा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जेवढं चॅनलला सबस्क्राईब करसाल आणि तेवढं मला अजून व्हिडिओ करायला आनंद वाटेल. आणि तसंच छान छान कमेंट करा आणि ज्यांना ज्या काय प्रतिक्रिया वाटतात की छान वाटू, बरोबर वाटू, चुकीचे वाटू, प्रत्येकाने आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवा. निदान तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना मला कमेंटद्वारे कळतात आणि मला त्याबद्दल कोणताही राग नाही आहे. कारण आत्ताच गेल्या वेळेस एका ताईने विचारलं, तुम्ही एवढं सोनं घालतात, गुरु एवढं सोनं घालतात का, असं विचारलं होतं कमेंटद्वारे. तर मला असं कोणाचा काही राग नाही, मी त्याचा उत्तर देण्याचा व्हिडिओद्वारे एकत्र असा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ओम काळेश्वरी. सुखी राहा, आनंदी राहा, खुश राहा.